हाय सगळ्यांना नमस्कार. चालले चिवला शाळेत आणाय. तर आजपासून शाळा सुरू झाली. तर आज आहे शनिवार. तर शनिवार असल्यामुळं साडेसात ते अकरा होती. तर म्हटलं चला अकरा वाजत आले, तर जाऊया शाळेत. आज मुलांचा पहिला दिवस आहे, तर बघूया. तर सुटली धनश्रीची शाळा. होय धनश्री, धनश्री इकडे ह्या साईडला मैथिलीची मागे. आर्यन पुस्तकं भेटली का?
ओय मम्मा, ते पहिली मुलांना बघा.
हम्म तर आज पहिल्या दिवशी पुस्तकं भेटली हा.
ओय हे बघ, हे दार.
तर कसं काय गेला आजचा दिवस? होय चिऊ, छान गेला, मस्त गेला ना.
छान गेलं, छान गेलं.
लगेच उद्या परवा दोन दिवस सुट्टी मुलांना आमच्या. होय आर्यननी पण काय नवीन खरेदी केली सांग शाळेची.
दप्तर, पॅन
हम्म बघा दप्तर, बघा दप्तर दाखव की. हा हा बघा धनश्रीचं पण दाखव, धनश्री तुझं दाखव. बघा बघा. हा नवीन नवीन घेतलंय सगळं.
ह्याच्या आतमध्ये
हम्म काय चॉकलेट खाती. तर आज पहिल्या दिवशी काय दिलं मॅडमनी?
चॉकलेट,
पुस्तक, चॉकलेट पण दिली, पुस्तक पण दिली. पुस्तकं भेटतात म्हणून पहिल्या दिवशी जायचं असतंय, पुन्हा मग भेटत नाही, एक आहे तरी एक नाही. तर आज पहिला दिवस कसा काय एन्जॉय केला शाळेत सांगा.
चॉकलेट भेटलं. खूप एन्जॉय झाला आज तर.
हो का? आज पंधरा जून, आजपासून शाळा सुरू आहे का नाही? तर आता किती गेला तुम्ही?
चौथी.
आता ह्यांचा मोठा वर्ग आहे चौथीचा ना.
हा, तोच वर्ग नाही.
हा आता चौथीला, इथं पाठशाळेत पहिली ते चौथी. आता ही आमची मुलं मोठ्या वर्गात गेली चौथीला. तर काढला असा छोटासा व्हिडिओ, म्हणलं चला मुलांसोबत काढूया. तर तुमच्या इकडं पण पाऊस आहे का सांगा. आमच्या इकडं पण भरपूर पाऊस झालाय. तरी बघू शकता वरती वातावरण, ऊन पडतंय, जातंय येतंय. पाऊस पडला मज्जा येते ना आर्यन?
हा,
पाऊस पडला मज्जा येते ना?
हो, खूप येते.
<laughs> बघू शकता का गवत पण हिरवं हिरवं झाले. तर दिस दिसतंय का ना हिरवं हिरवं गवत? काढला छोटासा व्हिडिओ. तोपर्यंत बाय सगळ्यांना, बाय करा, बाय.
बाय.